बया पप्पा, कसलं घाणजाळ कालवण केलंय मम्मानं. त्याच्यात मीठ मीठ बी नाही, तिखट बी नाही, नि कपूर झाड केलंय कालवण.
ए गप शिवाने, उगं नाव उठवती काय? कसलं छान तर कालवण केलंय आणि पोळच्या झाड म्हणती होय ग.
गप्प बसा तुम्ही, मम्माला भेटा म्हणून करता तसं.
हे गबाचवर कोण भेटतंय मग मला? आता चांगलं कालवण झालं तर चांगलंच म्हणायचं, वाट कशाला उठायची उगू जागू बिचारीला? एवढं तर भारी करते कालवण, भारी भारी.
गप्प बसा बेकडं, घाणजाळ कालवण नाही तर गपचूप खाते ताई. तुमच्यात दम असत तर मम्माला खला खला सांगा बर घाण केलंय म्हणून.
अ, ब- तसा माझ्यात म थोडाच आहे बरं का, तसं थोडं जरा मीठ बी कमी आहे आणि जरा तिखट बी कमी आहे. जरा बोलतोच तिला, ती पाच वर्ष झाला संसार करते पण तिला साधं कालवण सुद्धा एक करत आहे. आता तो माझ्या दम घातलाय ना, आता बोलतोच तिला. योगे ये योगे इकडे बघ तू, कसलं घांजार कालवण केलं या. कालवण करायचं तुला, ये इकडे इकडे तू.
काय झालं सकाळ सकाळ माझ्या नावानं ओरडायला?
काय झालंय वरडाय म्हणजे? कसलं घांजार कालवण केलंय, त्यात मीठ बी नाही तिखट बी नाही, कालवण करायचं नाही तुला वाकट्या तोंडाचे.
होय, गांजार कालवण केलंय ना, कसले जरी केलं तरी तुम्ही नावच ठेवता. शिवानी, कसले झाले ग कालवण?
विचार, सांग सांग शिवानी, सांग तिला कालवण कसलं झालं या.
ए मम्मा, एक नंबर कालवण झालंय बघ. उगाच पप्पा नाव ठेवतात या तुझ्या कालवणाला.
शिवानी, अगं तूच तर म्हणली होती ग कालवण चांगलं झालं नाही, आणि आता मामाच्या बाजूने चालली वय ग.
गप्प बसा तुम्ही, उगाच मम्माच्या कालवणाला नाव ठेवतात या. गप खातच नाही तर मीठच कमी झालंय, तिखटच कमी झालंय, चपातीच कमी, मोठी आहे बारकी आहे, खा की गप.
का माझ्या लेकरावर नाव घेता होय? असं दांडकं घालेल ना डोसक्यात उगाच्या उगा नाव ठेवल्यावर.
पलटी मारी शिवानी. हा गप. कालवण चांगलं झालं नाही म्हणते, माझ्या नाव घेतलंय तुला. हा वागत्या तोंडात तो खड काढली, मी गपचूप खात होतो का नाही? आता माझ्या ढकलून दे होय ग, बुकीच का नाही तुला खोटारडी कुठली. मग माझ्या पलटी मारते, मला बघ की भ्या वाटते, कुठं काय करते. खा आता माझ्या तोंडात काय बघती यार.